नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण साड्यांचे जे मटेरियल घेतो त्यातून बरेचसे ड्रेसेस बनवतो. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कार्यक्रमासाठी वापरण्यात येणारा म्हणजे परकर पोलकं, पट्ट पावडा आणि थोडंसं ब्लाऊजमध्ये डिझाईन चेंजेस केले की खूप असं इंडो वेस्टर्नमध्ये खूप सुंदर असे ड्रेसेस तयार होतात. तर मी हा ड्रेस कशा पद्धतीने शिवणार आहे, हा परकर आहे, साधा सिंपल परकर आहे. छोट्या मुलींचे परकर पोलक्याचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. नवीन जे सबस्क्रायबर असतील, सुरुवातीचे माझे अगर व्हिडिओ पाहतील तुम्ही 6-7 महिन्याचे किंवा वर्षभराचे, त्यात फक्त एक बेसिक कोर्ससारखा आहे, ते व्हिडिओ प्लीज पहा. हा पूर्ण साडीचा मटेरियल आहे, जे नऊवाऱ्या सहावाऱ्या साड्या मागवतो त्यातून मागवलेले हे मटेरियल आहे. आणि हे आता किती उंची आणि घेर किती घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. तर 12 वर्षाच्या किंवा 13 वर्षाच्या मुली, त्याच्या पुढच्या ज्या असतील, जे फ्री साईजपर्यंत कमीत कमी तुम्ही 2.5 मीटर, जास्तीत जास्त तुम्ही 4 मीटर घेर घेऊ शकता. तर 2.5 मीटर, 3 मीटर, 3.5 मीटर, 4 मीटर, पण कमीत कमी 2.5 मीटर हा घेर पाहिजे. तर हा जो घेर आहे हा 4 फोल्डमध्ये आहे, एका बाजूला काट आहे, एका बाजूचं कटिंग केलेलं आहे. तर हा जो घेर आहे बरोबर मी तुम्हाला इथं असं टेप ठेवलेला आहे, तर हेही मी ठेवून दाखवते. हा बरोबर 24 इंच आहे. तर तुम्ही अगर त्याचं 4 पट केलं तर तुमच्या लक्षात येईल की हा बरोबर 2.5 मीटर कपड्याचा घेर निघतो, म्हणजे 96 अबाव हे इंचेसमध्ये होणार. तर त्यानुसार तुम्ही ते माप घेऊ शकता. तर हा उंची हे हा घेर झाला. तर उंची जेवढी आहे तेवढं फक्त कमरेचा जो बेल्ट आहे तो मायनस करायचा. 3 इंच कमरेचा बेल्ट येतो, कमीत कमी 3 इंच किंवा 2 इंच, 2, 2.5, 3 इंच. मी ह्याचा कमरेचा जो आहे बेल्ट जो वरचा आहे तो 3 इंचाचा ठेवणार आहे. त्यामुळे 3 इंच मायनस केलं तर ह्याची उंची मी तुम्हाला सांगते. हा 3 इंच इथं ठेवून द्यायचा, सगळ्यात सोपी पद्धत. आणि हे शिलाईला जाणार, तर इथपर्यंत पकडलं तर 40 इंच. त्यातून जे बेल्ट आहे तो तुम्ही 3 इंच, 2 इंच, 2.5 इंच जे मायनस करतील करतील. आता ह्याच्यात 3 इंच मी मायनस केला आहे, तर 40मधून 3 तुम्ही काढलं तर 37 म्हणजे 37 इंच हा आहे हा खालचा कपडा, आणि त्याच्यात अर्धा इंच शिलाईला. पण तुम्ही नवीन असतील, तुम्हाला वाटत असेल की शिलाईसाठी जास्त लागतंय तर 1 इंच ठेवा, अर्धा इंच इनफ आहे.
तर आणि ह्याचं काठ बघा खूप सुंदर आहे, सिल्वर बॉर्डर आहे आणि ग्रीन म्हणजे ग्रीन आहे, त्याच्यावरती सिल्वर आहे आणि आतला जो आहे हा ऑरेंजमध्ये येलो शेड असा थोडासा येतो. आणि ह्याच्यातल्या बुट्ट्या खूप सुंदर आहेत. ह्याच्यामधल्या ज्या बुट्ट्या दिसत आहेत तुम्हाला मोराच्या आहेत. तर अशा पद्धतीने हे पूर्ण कटिंग केलेलं आहे. कपडा तुम्ही निवडताना जे ज्यांचं म्हणजे कस्टमर असतील त्यांना विचारा, तुम्ही अगर नवीन ह्या व्यवसायात असतील आणि त्या सांगतील तशा तुम्ही साड्या घेऊन आले तर सहावारीमध्ये हे कमीत कमी अगर 2.5-2.5 मीटर तुम्ही पकडलं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये 2 परकर आणि 1 पदराचा ब्लाऊज होऊ शकतो. आणि ह्याचे काठ वरच्या बाजूचे जे राहतात त्याला हे काठ वापरून प्लेनमध्ये एक तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, म्हणजे एका साडीमध्ये तुमचे 2 सेट होतात. आणि समजा तुम्ही नऊवारी घेतले तर त्याच्यात आरामात 3 सेट होतात. त्याच्यावरती हा ब्लाऊज शिवणार आहे. आणि ह्याचा बेल्ट किती इंच काढायचा, जो कमरेचा घेर असतो, मी बेल्ट काढला ऑलरेडी, आता मी तुम्हाला दाखवते इथून. जो कमरेचा घेर आहे त्यानुसार मी तुम्हाला दाखवते, मी हातातच पकडलेला आहे. तर ही ह्याची उंची तुम्ही पाहू शकता, बरोबर 7 इंच आहे, कारण मला 3.5 इंचाचा बेल्ट घ्यायचा आहे, तर शिवण्यामध्ये ते जातं आणि थोडंसं कमी जास्त असतं. आणि कमरेचा जो घेर आहे हा थोडासा लूज असतो कमरेमध्ये, कारण आपण ह्याला नाडी बांधतोय. आणि अगर कमरचं बेल्ट तुम्हाला फिट्ट हवा असेल तर तुम्ही फक्त कमरेचा जो माप आहे तो घेऊन त्यात तुम्ही हुक आणि चेन लावू शकता. पण मी थोडंसं लूज आणि नाडीवालं करते, तर मी हातात पकडले, तुम्ही पाहू शकता बरोबर हे 16.5, हां 16.5 म्हणजे शिलाई ते जाऊन हे कमीत कमी हे म्हणजे 31 इंचाचं निघतं, कारण फोल्डिंग होतं. तर कमरेचा घेर अगर तुमचा 25 असेल तर 6 इंच तुम्ही त्याच्यात वाढवून घेऊ शकता. तर तुम्ही कमरेचा जो बेल्ट आहे समजा 20 असेल तर तुम्ही अगर नाडी ही वापरणार असतील, ह्याच्यात मी नाडी वापरणार आहे, तर 5 ते 6 इंच वाढवून घ्यायचा आहे. अगर 20 असेल तर तुम्ही त्याचा 25 असं तुम्ही 5 इंच घेऊन ते कमरेचा बेल्ट काढू शकता. त्यानंतर अगर आत्ता ह्याचं मला रेडीमध्ये कमरेचा जो माप आहे तो अगर 25 आला आहे तर मी 31पर्यंत ह्याचा करणार, म्हणजे 5-6 इंच जास्तपैकी पाहिजे. आणि ह्याला अस्तर जो आहे ह्याची उंची जी आहे त्याच्यापेक्षा फक्त 2 इंच अस्तर कमी घ्यायचं आहे. आणि घेर जो आहे तुम्हाला हवं असेल तर हा जो घेर आहे पूर्ण तर इतकं तुम्ही ठेवू शकता, पण तितकी गरज नाही, पण कमीत कमी 2 मीटर किंवा 1.75 मीटर ते 1.5 मीटर तरी घेर पाहिजे. पण अगर डान्स करणाऱ्या मुली असतील तर त्यांना हा जितका घेर असतो तितका तो अस्तरचा घेर असायला पाहिजे, कारण ह्याच्यासोबत ते फिरलं पाहिजे. हा प्लेटेड परकर आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यावरती तुम्ही डिझायनर कुठलेही ब्लाऊज वापरलं तर एक वेगळा लुक तुम्हाला दिसेल. हा मी जेव्हा पूर्ण रेडी होईल तेव्हा मी तुम्हाला हा ड्रेस दाखवणार आहे, कारण हा माझ्या छोटीसाठी शिवणार आहे, त्यामुळे प्रत्यक्षात तुम्हाला ती वेअर केलेला ड्रेससुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. तर ह्याच्यामध्ये साडीचा कपडा किंवा जुन्या साडीचा जेव्हा कपडा वापरतो, हे तर नवीन आहे, तुम्ही जुन्या साडीचा अगर कपडा वापरत असतील तर कपडा कसा आहे, साडी किती जुनी आहे, टिकणार आहे का, हे तुम्ही पाहून घ्या. कारण सेमी सिल्क असेल तर आरामात टिकेल, पण प्युअर सिल्क असेल तर चिरू शकतं, ही एक भीती असते, तर हे चेक करायचं. परत तुम्हाला एकदा मी ह्याची पूर्ण उंची सांगते. पूर्ण उंची आहे ह्याची 40 इंच, ह्याचा घेर घेतला मी 2.5 मीटर, कमरेचा बेल्ट आहे तो 25 आहे कमरेचा माप, आणि त्याच्यामध्ये मी प्लस 6 इंच करून हा रेडीमध्ये 31 इंच होईल, त्याच्यामध्ये मी थोडासा शिलाईसाठी वाढवलेला आहे 1-1.5 इंच अशा पद्धतीने. आणि ह्याची जी कमरेची हे कमर बेल्टची उंची आहे ती आपल्याला रेडीमध्ये 3 इंच पाहिजे, तर असा मी हा 7 इंचाचा बेल्ट काढलेला आहे. ह्याच्यात मी सविस्तर सगळे ह्या परकर ह्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. अस्तर जो आहे तो मी सरळ त्याचा जो आहे त्या मापानुसारच मी लावणार आहे. ते अस्तरचं काय कटिंग काहीच नाही, आणि ह्याचंही कटिंग इतकं काही जास्त बोलतात ना म्हणजे बिघडण्यासारखं नसतं, साधं सिंपल कटिंग आहे. म्हणजे तुम्ही उंची घ्यायचं आहे आणि जितकं घेर आहे तो घेर आधी घ्यायचा, कट करायचा आणि उंचीनुसार फक्त वरचं हे काट काढायचं. हे जे मी काट काढलेलं आहे हे वरचंच काट काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अगर नवीन असतील तरीही तुम्ही साधं सिंपल असं परकर शिवू शकता. तर तुम्हाला ह्याची कटिंग कशी वाटली, ह्याच्यात काही अडचण असेल तर नक्की विचारा आणि पुढचा व्हिडिओ तो शिलाईचा येईल.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.